थोडं आता हृदयनाथ मंगेशकरांविषयी. दीनानाथ मंगेशकर यांच्याकडून मंगेशकर कुटुंबियांना शास्त्रीय संगीताचा वारसा लाभला. त्यामुळे त्यांच्या पाचही मुलांचा म्हणजे चार भगिनी आणि हृदयनाथ यांचा शास्त्रीय संगीताचा पाया भक्कम झाला. आणि म्हणूनच हृदयनाथ यांच्या रचनांमध्ये आपल्याला हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचा आणि रागदारीचा मुक्तहस्ते केलेला सढळ वापर दिसतो. बाळ गाण्यांना अतिशय अवघड चाली देतो, त्यामुळे त्याची गाणी गाणे हे आव्हानात्मक असते, असं प्रशस्तीपत्रक स्वतः स्वरसम्राज्ञी लताताईंनी दिलंय. किशोरी आमोणकर यांनीसुद्धा त्यांच्या संगीत दिग्दर्शनाखाली गाणी गायली आहेत. एक दोन गाण्यांची उदाहरणं द्यायची झाली तर जाईन विचारित रानफुला आणि हे श्याम सुंदर यासारखी अप्रतिम गाणी दोघांनी मिळून केली आहेत. आपल्या अवीट गोडींच्या गाणींनी आणि विविध प्रकारच्या चतुरस्त्र संगीताने मराठी संगीत सृष्टीमध्ये पंडित hridaynathmangeshkar यांनी संगीतकार म्हणून एक अढळपद प्राप्त केलं आहे. भावगीतं, भक्तिगीतं या प्रांतांमध्ये ते जास्त रमतात. गझल या काव्यप्रकारात तर त्यांचा हातखंडा आहे, पण त्याचबरोबर अनेक सिनेगीतं आणि लोकसंगीतावर आधारित गीतंही त्यांनी केली आहेत. लोकसंगीतावर त्यांचा लोकप्रिय चित्रपट म्हणजे जैत रे जैत. काय अप्रतिम गाणी होती यात. म्युझिकल मेलडीज म्हणा ना, अजूनही ही गाणी आपल्या मनामध्ये वसली आहेत. त्यापैकी एक गाजलेलं गाणं घेऊन येत आहेत ना धो महानोर यांनी लिहिलेलं आणि लताताईंनी गायलेलं मी रात टाकली. हे गाणं सादर करीत आहोत आणि आपल्या पुढे ते घेऊन येत आहेत ललिता जगदाळे.
मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली, मी मुडक्या संसाराची बैलाज टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली.
हिरव्या पानात हिरव्या पानात चावळ चावळ चालती. हिरव्या पानात हिरव्या पानात चावळ चावळ चालती. भर ज्वानीतली नार, भर ज्वानीतली नार, अंग मोडीत चालती. हिरव्या पानात हिरव्या पानात पानात ग पानात ग.
मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली. या पंखांवरती मी नभ पांघरती, या पंखावरती मी नभ पांघरती. मी मुक्त मोरणी बाई चांदण्यात न्हाती. या पंखावरती मी नभ पांघरती, मी मुक्त मोरणी बाई चांदण्यात न्हाती. मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली.
हिरव्या पानात हिरव्या पानात चावळ चावळ चालती. भर ज्वानीतली नार अंग मोडीत चालती. हिरव्या पानात हिरव्या पानात चावळ चावळ चालती.
अंगात माझिया भिनलाय ढोलिया, अंगात माझिया भिनलाय ढोलिया. मी भिंगर भिवरी त्याची गोमालन झाली. अंगात माझिया भिनलाय ढोलिया, मी भिंगर भिवरी त्याची गोमालन झाली. मी बाजिंदी मनमानी बाई फुलात न्हाली. मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली. मी मुडक्या संसाराची वैलाच टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली.